ऑफिसचं मुवमेंट रजिस्टर द्या मॅडम, कोणाकडे आहे? विनंती करत आहे, रजिस्टर दाखवा. अंकित कवठाळे नावाच्या व्यक्तीचं तुमच्या एम्प्लॉय कुठे गेलाय त्याचं रजिस्टर द्या. मुवमेंट रजिस्टर मध्ये साईन केली आहे का त्यांनी?
मॅडम, शिरभाते वर हे असेल, पातरकर सर असेल, भेटून घ्या त्यांना प्लीज.
तुमचं नाव काय आहे?
जुमडे ते बोलतील तुम्हाला. साहेबानंतर हेड ते आहे.
हो ठीक आहे ना. तुमच्या ऑफिसला सरळ करायचीच वेळ आली आहे आता. शिरभाते कोण आहे सर? मुवमेंट रजिस्टर सरका सरका सरका. Movement register
movement खाली असते मॅडम, मुख्यालय साहेब.
खालून वरती पाठवलं तुमच्या मॅडमनी.
कोण आहे मॅडम?
शिरभातेला भेटायला सांगितलं.
कोण आहे मॅडम?
रेकॉर्ड आहे, सुरू आहे. मुवमेंट रजिस्टर दाखवा आणि अंकित काय कवठेकर दाखवा त्याच्या मुवमेंटचे हे डिटेल्स. असं कसं ऑफिस सोडून जातात तुमचे लोक?
सांस्कृतिक कार्यक्रमात गेले.
कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ, मुवमेंट रजिस्टरमध्ये नोंद करून गेले का? नाही गेलाय तर कारवाईस पात्र आहे. तुमच्यापैकी एकाच्याही हिच्यात I card नाही आहे का? गव्हर्नमेंट I card नाही देत आहे? GR नाही माहिती का? I card देत नाही का? मग GR आहे ना? का बसले सगळेजण तसे बिना पाठीचे त्याचे सामान्य नागरिकांना त्रास द्यायला? कोण कोण आहे इथे? जे एम्प्लॉय नाही आहे ते बाहेर निघा इथून.
तू पाठव मला याच्यावर.
एम्प्लॉईज कोण कोण आहे प्रत्येकाने नावं सांगा.
मी बाहेर बाजू सीट आहे.
नाव सांगा सर, नाव आणि पदनाम सांगा.
हे केलंय का? घेतली आहे का?
I card कुठे आहे?
I card नाही. हा.
का नाही आहे I card? का घातलेलं नाहीये?
ते टाकून दे माझ्या याच्यावर.
हा, हे बा, तुम्ही काय करा, याच्या हे सर्वांना वाटप करून द्या.
सर आपलं नाव?
केजीपीचं केलेलं टाकून दे ना.
झेरॉक्स.
केजीपीचं पाठवून दे.
Sir I card.
केजीपीचं पाठवून दे माझ्या याच्यावर.
याचे Xerox काढून
Sir I card.
हा, केजीपी टाकून दे ना माझ्या याच्यावर.
घ्यायच्या आणि सर्वांना वाटप करून.
Sir I card.
केजीपीचं केलेलं आहे, टाकून दे म्हटलं माझ्या याच्यावर ते.
कमी जास्त पत्रक नंतर मागवा सर, मी I card विचारताय तुम्हाला.
त्याच्यात किती रस्ता गेलेला आहे आणि किती काय गेलेलं आहे ते सर्व राहते त्याच्यात. नकाशा नाही रे बाबा, तुला ज्यानं केजीपी सांगितलेलं ते ते पाठव म्हटलं. त्यानं काय रिक्वेस्ट केलं ते.
सर तिथपर्यंत मुवमेंट रजिस्टर मागवा तुम्ही खालून. व्हेरी गुड. चला, का नाही घातलं होतं मग आतापर्यंत होतं तर? तुमचं कुठे I card? घरी आहे.
नाही माझं पण ते झालेलं आहे.
घाला घाला, नाही तर मी कारवाईसाठी देईल.
हा?
प्रत्येकाच्या गळ्यात असलं पाहिजे, प्रत्येकाच्या समोर नाव असलं पाहिजे, तुमचं पदनामची पार्टी असणं आवश्यक आहे. 4 कलम कुठे गेला? कलम 4 ख माहिती अधिकारचा केलाय का अपडेट तुमच्या ऑफिसचं? केलाय का आपल्या ऑफिसचं कलम 4 अपडेट आहे का? सगळ्यांचे नावं, सगळ्यांचे फोन नंबर, सगळ्यांचे हे डिटेल्स.
हो, डिटेल्स खाली लागले.
बोर्ड लागला.
मी पाहतो काय.
त्यांचा नंबर नाही आहे तिथे कवटेकरांचा.
कवटेकरांचा नंबर नाहीये. मुवमेंट रजिस्टर तुमच्या ऑफिसमधून देत नाहीये, अजूनही देत नाहीये.
ते नवीन नवीन ॲड आहे.
ते स्वतः जाऊन इंटरनेटवर ऑनलाईन तुला हे करावं लागते आणि त्याच्यानंतर मग तुला
चला चला, निघा बाहेर. एक एम्प्लॉय बिना हे करून जातोय तुमच्या ऑफिसमधून. घरचं काम आहे का तुमच्या? सरकार सरकार दादा, ऑफिसच्या आहात का तुम्ही? इथे कोण कोण ऑफिसचं नाहीये, सगळ्यांनी बाहेर निघा. जे लोक ऑफिसमध्ये नाहीयेत ते बाहेर निघा. मॅडम, आपला I card
आहे ना.
कुठे आहे? घालणं आवश्यक आहे की नाही आहे? उद्यापासून दिसलं पाहिजे.
मॅडम, ते हे कुठे हलचल रजिस्टर मॅडमकडे असते ना ते?
मुवमेंट रजिस्टर द्या.
मॅडमकडे असते ना.
आपलं नाव सांगा सर. I card कुठे आहे?
I card नाही
का नाही आहे? का नाही घातलंय?
आज आणलं नाही.
का नाही आणलं?
आठवण नाही राहिली.
का नाही राहिली?
उद्या आणतो ना.
पण आवश्यक आहे की नाही आहे? तुमच्या टेबलावर तुमचं नाव आहे, तुमची पदश्रेणी आहे लावलेली, GR आहे का गव्हर्नमेंटचा?
हो हो. हो.
तुमचं काय? घाला घाला घाला, व्हेरी गुड. हीच आम्हाला अपेक्षा आहे, याच्यासाठी आम्ही आहोत. तुमचं कुठे आहे सर? तुमचं नाव?
कोवे. घरी आहे, घरी आहे.
नाही नाही, नाव सांगा सर.
कोवे, कोवे.
नाही नाही, पूर्ण नाव सांगा ना सर, लाजू नका ना. काय लाजता?
आर्यन कोवे.
का नाही घातलं I card?
विसरलं, घरी आहे.
असं कसं विसरलं?
बॅगमध्ये.
ड्युटीमध्ये येणं नाही विसरत. तुम्ही लोकांना एका कागदासाठी 10 हलपटे मारता, तुम्हाला तुमचे नियम कायदे नाही कळत. बरोबर आहे की नाही मॅडम? आहे का नाही सांगा. तुम्ही पाठवता की नाही नागरिकांना 10 चक्र मारायला विनाकारण? पाठवता की नाही पाठवता? हो का नाही सांगा. मग तुम्ही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे की नाहीये? आता कुठे गेले पिल्लारे साहेब? उघडा दार उघडा आता. पिल्लारे साहेब तिकडं नाही ना? ठीक आहे. तुमच्या सगळ्यांचे रिपोर्ट मी तिकडे कमिशनरला घेणार आहे आता. अमरावती या तुम्ही.
पातरकर सर नाही.
पकडा.
मॅडम.
उघडा उघडा दार उघडा. कोण आहे इथे ऑफिसचं? कोण बाहेरचं आहे?
ते काय का काय काय काय
बाहेरचे कोण आहे? निघा बाहेर सगळे एम्प्लॉई सोडून निघा. तुम्ही एम्प्लॉई आहे? एम्प्लॉई आहात?
म्हणजे?
नाही आहे ना? थोडा वेळ बाहेर जा.
हो.
2 मिनिटं थांबा सर, आता आलीच ना मी.
हे घे, ऑनलाईन कर पायाचे.
निघा निघा. बाकी सगळे एम्प्लॉईज आहे नाही ते?
हा होय.
नाव काय रे तुझं?
हो, सांगा ना, काय काय म्हणता तुम्ही?
एक मिनिट.
काय होय?
नाव काय आहे तुझं?
रोहन आहे, रोहन. काय म्हणता?
आडनाव काय आहे? तुम्हाला बोलायला सांगितलं का पिल्लारे सर?
दाबरे. हे घे. हे चेक कर.
नाव सांगा सर.
काहून, काय म्हणत आहे?
काय पोस्ट काय आहे तुमची?
काहीच नाही, ऑपरेटर आहे मग मला.
I card आहे का तुम्हाला?
नाही आहे.
का नाही आहे? तुमचं I card कुठे आहे पिल्लारे साहेब?
म्हणजे आहे.
I card कुठे आहे? का नाही घातलं? GR आहे का गव्हर्नमेंटचा?
काय झालं? काय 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 करू राहिले?
गव्हर्नमेंटचा GR आहे ना? तुम्ही पहिले सांगा, GR आहे ना गव्हर्नमेंटचा?
याची शूटिंग आहे. तुम्हाला शूटिंग घ्यायला कोण सांगितलं?
सामाजिक सार्वजनिक प्राधिकरण आहे, सार्वजनिक प्लेस आहे, कोणीही कुठेही घेऊ शकते.
हो, आहे. असं कसं आहे?
आणि बिलकुल घाला, घाला ना I card घाला.
म्हणजे
I card घालून बसणं बंधनकारक आहे.
हो हो, राहू द्या. काय करू राहिले तुम्ही?
देते ना तुम्हाला, बोलवते डिव्हिजनल कमिशनर ऑफिसला. सांगा, घाला ना सर, I card घाला ना.
आहे ना माझ्यापाशी.
अरे पण घालणं आवश्यक आहे.
म्हणजे असं थोडी आहे का तुम्ही काय आमची हेच नाही.
ठीक आहे, तुम्ही बोला ना जे बोलायचं. नाही घालायचं नका घालू. तुमचं काय करायचं मी पाहते. घाला तुम्ही I card.
चला, साहेबाला फोन लावा.
I card घाला.
कसे तुमच्या मनानं घालणार आहे काय? आहे माझ्यापाशी.
अरे GR आहे गव्हर्नमेंटचा.
हो, आहे आहे.
तुमचे रेकॉर्ड किपर मध्ये कोण आहे ते? रेकॉर्ड किपिंग मध्ये कोण कोण आहे? तुमचं I card, तुम्ही विदाऊट I card आतमध्ये कसे आहात? तुम्ही without I card record room मध्ये कसे आहात? कोणी परमिशन दिली तुम्हाला? मॅडम, ओ मॅडम, ओ मॅडम, इकडे बघा.
हो, थांबा थांबा.
ए सरकार, सरकार मधातून सरकार, बिलकुल नाही सर. खूप दिवस झाले खूप ऐकून राहिलं तुमचं.
काय खूप दिवस झाले म्हणजे?
ओ मॅडम, ओ मॅडम, चेहरा दाखवा, I card दाखवा. आम्ही आतमध्ये येऊ शकत नाही परमिशन शिवाय रेकॉर्ड रूम मध्ये.
हे का साहेबाला फोन.
बाहेर या, विनंती करतोय.
हो मॅडम.
ओ मॅडम, ओ हिरव्या ड्रेसवाल्या मॅडम, तुम्ही दिसत आहात.
हा.
ओ रेकॉर्ड रूम वाल्या मॅडम, झूम करून तुमचे वेगळे दिलं. कार्यालयाच्या सरकारच्या GRचा तुम्ही अनादर करत आहात. रेकॉर्ड रूम मध्ये विदाऊट I card बसलेले आहात तुम्ही. रेकॉर्ड रूम मध्ये विदाऊट I card काय करत आहात आणि कोण आहात तुम्ही? तुम्हाला ऑथोराइज परमिशन कोणी दिली? चेहरा लपवू नका दादा, इकडे बघा माझ्याकडे. लाल गठ्ठ्यातले काही घेऊन तुम्ही कायमस्वरूपी दस्तावेज, असे कसे आमच्या दस्तावेजांना तुम्ही हात लावू शकता?
अरे, राहू दे, हो तिकडे बाहेर रे. ओय, बाहेर ये.
कायमस्वरूपी दस्तावेजांना I card नसताना तुम्ही कसे हात लावत आहे?
बाहेर ये.
हात कसे लावत आहे? तुमचं नाव काय दोघांचं?
हो, काय म्हणता तुम्ही?
दोघांचं नाव, नाव सांगा.
या इकडं, व्हा इकडे बाहेर व्हा, बाहेर व्हा.
बाहेर निघा सर, मधात इंटरप्ट करायचं नाही.
थांबा थांबा थांबा. तुमच्या ना
एक मिनिट, लावा फोन, लावा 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 फोन लावा, पोलिसांना लावा.
काय तुम्ही करत काय
हे जाम अटकणार आहे आता.
काय
लावा पोलिसांना फोन. करा सर पिल्लारे साहेब पोलिसांना फोन.
काय पण कशासाठी करत आहे तुम्ही?
सम्यक तू बोलायचं नाही, तू बाहेर निघ इथून, बाहेर निघा, कोणीच बोलायचं नाही.
हो,
आम्ही
बंद करे पोलिसांनी, मी साहेबांना फोन लावतो.
तुमच्या ऑफिसमध्ये विदाऊट I card काय करताय ते लोक? कोण आहेत ते?
कामं चालू आहे आमच्यावाल्या, ऑनलाईनचे कामं चालू आहे.
नावच ऑनलाईन अंडर सीसीटीव्ही फुटेज करायचं परिपत्रक आहे.
हं?
कुठे आहे सीसीटीव्ही?
ते मॅडमला विचारा तिकडं, साहेबांना विचारा.
कोणत्या मॅडम आहे? चला.
साहेबांना विचारा, मी नाही येत.
चला सोबत.
साहेबांना विचारा तुम्ही.
चला सोबत चला.
साहेब आहे ना.
ए ए ए ए ए, तोंड लपून पळवू नका.
ए, ए, का ते चोऱ्या नाही करू राहिले ते?
निघा निघा.
इथं तर आतमध्ये जायले.
नाही, चोऱ्या करतच नाही ना. आम्ही म्हणत असेल, पण लाल गठ्ठ्याच्या दस्तावेजांना तुमचे लोक विदाऊट I card हात कसा लावत आहे हे तुम्हाला माहिती आहे.
मग असं थोडी आहे.
आम्हाला थोडी माहिती आहे की ते गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत.
साहेबांना बोलून घ्या तुम्ही.
हा.
अहो सर, झाली का मीटिंग? आणि ती देवलाची मॅडम आल्या, शूटिंग करू राहिल्या. का बरं कर केले म्हणजे?
त्यांना सांगा की विदाऊट I card तुमचे लोक लाल रंगाच्या गठ्ठ्याच्या दस्तावेजांना हात लावताय.
हा?
आणि मी बोलते साहेबांशी, द्या.
या.
जय महाराष्ट्र साहेब. सर, तुमच्या ऑफिसमध्ये आज एकानेही I card घातलेलं नाहीये. GR आहे का गव्हर्नमेंटचा? आपण या कार्यालयाचे वरिष्ठ आहात, सांगा. आपलंही बोलणं रेकॉर्डवर आहे. यांचं हे कुठे? सर, आपण रेकॉर्डवर आहात आणि इथे कमीत कमी 50 लोक माझ्या आजूबाजूला उभे आहेत.
हो, आपलं काम सांगा ना काय.
नाही सर, माझं काम काहीच नाहीये. I card घालणं अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे की नाही? शासनाचा GR आहे का? फक्त एवढं सांगा.
हो
मग असं असताना आपल्या कार्यालयात शिस्त का नाहीये? आणि मुळात तुमच्या रेकॉर्ड रूम मध्ये अनेक कर्मचारी विदाऊट I card काम करतायत आणि ते लाल गठ्ठ्याचे दस्तावेजाचे कागद इकडे तिकडे करत आहेत आणि तिथे सीसीटीव्ही पण नाहीये.
आईला
सीसीटीव्ही नसतानाही तुमचे अधिकारी असे कसे कागद इकडचे तिकडे करू शकतात? ऑन रेकॉर्ड आहे सर, रेकॉर्डिंग सुरू आहे, लाईव्ह आहे.
हो, रेकॉर्डिंग चालू आहे. हे फाईल घ्या.
हो हो.
मला सांगा, मी पोलीस तक्रार करू? मला तुम्ही सांगा की उद्यापासनं, मी तुम्हाला विनंती करते, उद्यापासनं जर मला तुमचा एक जरी एम्प्लॉई विदाऊट I card दिसला ऑफिसमध्ये.
आपलं काम काय आहे ते सांगून द्या. कागद. ठीक आहे, ठीक आहे.
आणि सर, दुसरा विषय असा आहे की अंकित कवठेकर नावाचा जो तुमचा एम्प्लॉई आहे, अधिकारी जो आहे, तो मुवमेंट रजिस्टरमध्ये कुठलीही नोंद न करता स्पोर्ट्सच्या ऍक्टिव्हिटीला गेलाय.
हां हां.
शासकीय कामकाज असं सोडून कुठलीही सूचना न देता, वरिष्ठांची परवानगी न घेता कसे काही तुमचे अधिकारी अनुपस्थित राहू शकतात?
ठीक आहे, मी चौकशी करतो. तुमचं सांगून द्या काय आहे ते, मी करून घेतो काय.
ठीक आहे सर, पण सर, विनंती आहे आपल्याला की आपण या कार्यालयाचे वरिष्ठ आहात आणि यानंतर एकही अधिकारी विदाऊट I card दिसणार नाही.
हो, तुम्हाला माहिती ओळखतो मी तुम्हाला मॅडम, तुम्हाला ओळखतो मी. हो, तुम्ही मला ओळखता, मी तुम्हाला ओळखतो.
Okay sir, thank you sir.
हा, मला अंजनगावला भेटला नाही का तुम्ही?
मी म्हणूनच सांगत आहे सर, अलोने सर, तुम्ही अंजनगावला होते म्हणूनच वेळ होती आता.
हो, तुम्हाला माहित माझं काम माहित नाही का साहेब?
माहित आहे, म्हणूनच तुम्हाला प्रत्यक्ष फोन केला. मी तुम्हाला तेच सांगत आहे.
हो, तुमचं होऊन जाईल, मी करून देतो तुमचाही विषय होऊन जाईल.
जाऊ, बाकी विषय हे काय करू नका.
सर, पण अंकित कवठेवर कारवाई झाल्याचं पत्र मला ईमेल करा.
ठीक आहे, मी करतो चौकशी करून काय नाही.
विदाऊट मुवमेंट रजिस्टर मध्ये कुठली नोंद न करताना तो व्यक्ती बाहेर आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ते आज काय बडे बाबा नाही आहे का ते इकडेच आहे, आम्ही एका मीटिंगला आहे.
ठीक आहे सर, पिल्लारे साहेबांशी बोलून घ्या.
हो.